अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथील समस्त तेली समाज बांधवांचे आराध्य दैवत संताजी महाराज जगनाडे यांची जयंती पत्रकार राजेश पांडव यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावचे पोलीस पाटील प्रकाश पाटील गावंडे, छोटेखानी कार्यक्रमात अध्यक्ष तर प्रमुख अतिथी म्हणून भाजपा नेते रमेश दुतोंडे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता हिवरखेडचे प्रचारक रमेश मानकर, संत गाडगेबाबा सेवा समितीचे बाळासाहेब नेरकर, प्रेस क्लबचे प्राध्यापक संतोष राऊत, अभा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सूरज चौबे, राजू पांडव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी संत श्री जगनाडे महाराजांचे पूजन करून अभिवादन केले. यानंतर संतांची महाराजांच्या कार्याची माहिती प्राध्यापक संतोष राऊत यांनी सांगितली. त्यानंतर महाराजांची आरती करण्यात येऊन प्रसाद फराळ देऊन सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समाजातील ज्येष्ठ नेते अर्जुन निळे, साहेबराव बेलूरकर, गजानन बेलूरकर, राजू बेलूरकर, श्याम बेलूरकर, पांडव परिवार, गणेश बेलूरकर यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.